संत जनाबाईच्या घरी देव दळण दळू लागायला जात होते. ह्याला माझ्या देवाचं प्रेम म्हणतात आणि जनीची भक्ती म्हणतात. आणि एकदा असंच संत जनाबाईच्या घरी देव गेले दळण दळू लागायला जनाबाईला, आणि दळण रात्रभर दळण दळलं. देवाच्या लक्षात आलं, अरे आता पहाट झाली, मंदिरात काकड आरतीला लोक येणार, म्हणून देवाने घाईघाईत उठून निघून गेले. निघून गेल्यानंतर जनीच्या घरी देवाची गोदडी आणि सोनं राहिलं, गळेतले अलंकार राहिले. मग आता मंदिरात काकड आरतीला लोक आले, बघतात तर काय, देवाच्या अंगावर सोनं नाही. मग मंदिरात जनी पण येत होती. चला म्हणले जनीच्या घराची तपासणी करा, जनीच्या घरी शोधा. गेले बघायला तर जनीच्या घरी सोनं आणि गोधडी निघली. मग जनीला लोकांनी चोर ठरवलं. आता चोर ठरवल्यानंतर चोराला शिक्षा काय द्यायची, तर सुळावर उभा करायचं. आता सूळ तुम्हाला माहीतच असेल, मोठा लोखंडाचा पाईप आणि त्याला वरी बारीक टोक असतं, त्याच्यावर जनीला द्यायचं.